जबाबदारीने बोलतो, ही इलेक्शन म्हणजे निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर. दोन कॉन्ट्रॅक्टरसाठी पैसे आहेत, बरोबर का नाही? आज आपल्या आरोग्य केंद्रामध्ये महिलांना टॉयलेट नाही. त्या महिन्याच्या त्या दिवसामध्ये ती महिला त्या हॉस्पिटलमध्ये कसं जात असेल याचा लोकप्रतिनिधी विचार करायला नको. ते टीका का करतायत? कारण मी टीकेमध्ये उतरलं पाहिजे. पातळी खाली घेऊन जायची, पण शाहू फुले आंबेडकर. आता तुम्हीच माझ्यासाठी मुंबईचं नियोजन केलं पाहिजे. का बोलतोय? इथं सगळी जी बसली आहेत ना आणि व्यासपीठावर सकट, ह्याच्यातली चाळीस टक्के माझ्या उलटी होती मागच्या वेळी.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
आपण जर आता सगळी भाषणाची पात्रता बघितली, इथं कार्यक्रम झाला, आज पुण्यात झाला, दोन दिवसापूर्वी इचलकरंजीला झाला. साहेब, पूर्ण भाषण पंचवीस टक्के थोडं इकड तिकडचे मुद्दे आणि पंच्याहत्तर टक्के माझ्यावर आहे. टीका टिप्पणी केली जाते. मला येताना बऱ्याच मंडळींनी चिठ्ठ्या दिल्या, याला उत्तर द्या, त्याला उत्तर द्या. मी आपल्याला सांगू, हे जे काही लोक टीका करतात ना, त्यांना तुम्हाला फक्त टीकेमध्ये गुंतवायचं. त्या लोकांना विकासाचं काय केलं नाही आणि विकासाचं काय धोरण नाही म्हणून हे टीकेमध्ये तुम्हाला अडकवतात. त्याला उत्तर द्यायचं असेल तर येत्या काळामध्ये विकासाच्या विजन आणि मॉडेलवरच त्यांना ते उत्तर दिलं पाहिजे आणि त्याच्यावरच आपण बोललं पाहिजे. आज इथं येताना साहेब, इथं येताना मी आमचे उत्तूरचे सुभाष पाटील कुठे आहेत? आहे का? हा, तिथं आहेत बघा. ते एक टॅक्सी चालक आहेत. आम्ही गणपतीच्या काळामध्ये उत्तूरमध्ये एक मीटिंग घेतली होती, तेव्हा हे सुभाष साहेब भेटले. ते म्हटले मी टॅक्सी चालवतो. त्या दिवशीच त्यांना म्हटलं की या कार्यक्रमाला, परिवर्तनाच्या कार्यक्रमात तुमच्या टॅक्सीमध्ये हा समरजीत घाटगे येणार आणि त्यांच्या टॅक्सीमध्ये मी आलो. मी का आलो? त्याचं एक प्रतीक आहे की आपल्या उत्तूर परिसरामध्ये, गडहिंग्लज परिसरामध्ये, कागल परिसरामध्ये जी लोक कष्टाने इथं काम करतात, आपण जेव्हा इथं भाषण करतो, आपण त्यांच्या ज्या वेदना आहेत, त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत आणि त्यांच्या पिढीसाठी, त्यांच्या मुलांसाठी आणि त्यांच्यासाठी निवडून दिल्यानंतर आपण पाच वर्ष काय काम करणार या गोष्टीचं अधिक भाषण आपण केलं पाहिजे. मला वाटतं ते कुठल्याही कार्यक्रमामध्ये आमच्या विरोधकांकडून ते कुठलंही भाषण झालं नाही. या प्रत्येक खुल्यांमध्ये मी वैयक्तिक फिरलोय.
मी आमच्या विरोधकांना सांगतो की या प्रत्येक लोकांच्या अडीअडचणीमध्ये आपण जर जास्त बोललो असतो तर मला असं वाटतं की त्या लोकांचा आशीर्वाद आपल्याला जास्त मिळाला असता. इकडच्या परिसरांच्या लोकांच्या खोलीमध्ये लोकांना तीन तीन शिफ्टमध्ये काम करावे लागते. का करावं लागतं? की एवढी लोक एका खोलीमध्ये एका वेळी झोपू शकत नाहीत. तीन शिफ्टमध्ये काम केल्यानंतर सकाळी झोपेल तो, दुपारी झोपेल, नंतर रात्री झोपेल, रविवारी जेव्हा सुट्टी असते तर काही लोकांना बाहेर जावं लागतं, मग एका खोलीमध्ये बसू शकतात. आपण यांच्यासाठी पुढच्या पाच वर्षामध्ये असं मतदारसंघामध्ये काय करणार आहे की ज्याच्यासाठी या लोकांना परत आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याची एक संधी मिळू शकेल. आज मी या सगळ्यांना म्हणतो की इंडस्ट्रीला कौशल्य विकासची गरज आहे. मला माहिती आहे की मुलांना वाटतं की मी बी कॉम झाल्यानंतर मी आता वेल्डर करायचं का, मी आता फिटर करायचं का. एक राजकीय नेता म्हणून ही माझी जबाबदारी आहे की या गोष्टींबद्दल आपण अधिक बोललं पाहिजे. आज तीन महिन्याच्या कोर्स नंतर जर आपल्या मुलांना चांगलं तिथं पंधरा पंधरा हजार रुपयेचा पगार मिळत असेल तर मला वाटते की एक फार चांगल्या पगारामध्ये आपल्याच परिसरामध्ये आपल्याच मुलांना एक आणायची आणि वातावरण निर्माण करायची सगळ्यात मोठी पॉसिबिलिटी आपण तयार करू शकू. मी पुण्यामध्ये याचा उल्लेख केला. बेकरी इंडस्ट्री कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सतरा टक्क्यांनी प्रत्येक वर्षीमध्ये ग्रोथ करते, फक्त कोल्हापूर जिल्ह्यात. मी मुंबई पुण्याचं बोलतच नाही. आज त्या बेकरी इंडस्ट्रीचे बरीच लोक म्हणतात की आम्हाला बेकरी वाढवले, पण आमच्याकडे जे बेकरी कंपनीमध्ये जे ट्रेच आहेत त्याच्यासाठी आम्हाला बाहेर जावं लागतं. मी आपल्या सगळ्या युवकांना सांगतो, आपल्याला आत्मसन्मान एकशे एक टक्का ठेवायला पाहिजे, पण खोटी प्रतिष्ठा ठेवून चालत नाही. मी राजकीय व्यक्ती म्हणून बोलत नाही आहे, राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांच्या घराण्याचा वंशज म्हणून, विचारांचा वंशज म्हणून, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगेंचा चिरंजीव म्हणून बोलतोय की श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना हा कागलमधली पहिली एम I D C होती, हे मी अभिमानाने सांगतो. तेव्हा इंडस्ट्री कोणी बघितलीच नाही. आणि या गोष्टीसाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की थोडंसं विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला परत आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याची संधी मला द्या. इथं कापशी जिल्हा परिषदमधली काही लोक आहेत, जरा हात वर करावा. हे उत्तूर नंतर सगळ्यात मोठी जास्त संख्या इथं आहे. कापशीमध्ये पाण्याचा नियोजनाचा विचार केला साहेब, तिथं एक चिकोत्रा धरण होता. ते धरण दोन हजार एकला झालं, पाण्याचा स्तोत्र एकच होता, कधीही पाणी शंभर टक्के भरलं नाही. या सगळ्या लोकांनी काय केलं, राजकीय व्यास राजकीय एक यंत्रणाकडे गेले. उन्हाळा आला, राजकीय यंत्रणाकडे जायचं, यंत्रणा पाटबंधारे अधिकाऱ्यांना फोन करायचं, तू पाणी सुरू कर. त्यांनी पाणी सुरू केलं तर नेत्याचं जय जयकार करायचं, पण कोणी विचारच केला नाही ते धरण शंभर टक्के भरण्यासाठी आपण काय करायचं. साहेब काही नाही फार केलं आम्ही, चौधरी साहेब फार काही नाही केलं. त्या चिकोत्रा धरणावर चारी बाजूनी डोंगर आहे, तिथं आरणगुंडी नावाचा पठार आहे, तिथं आम्ही गेलो. तिथं आठ लाख रुपये आठ लाख रुपयाचा मातीचा बंधारा बांधला, पाणी अडवलं, चर मारली आणि पाणी वळवलं. मी तुम्हाला सांगू, आज ते सगळं पावसाचं पाणी डोंगरावरून जे वळवलं ते चिकोत्रा धरणात गेलाय. साहेब आज सहावं वर्ष आहे चिकोत्रा धरण शंभर टक्के भरले.
कापशी जिल्हा परिषद साहेब टँकर मुक्त आहे, टँकर मुक्त आहे. आता मला सांगा, आठ लाखाचा बंधारा करायला किती वेळ लागला होता? याच्या पुढेही आमदार झाल्यानंतर, आपला लोकसेवक झाल्यानंतर तिथं आणि दोन बंधारे बांधायचे. ते बंधारे बांधल्यानंतर मी तुम्हाला हा शब्द देतो, जगातलं सगळ्यात कमी पाऊस चिकोत्रा धरणात भरू दे तरीही ते धरण शंभर टक्के भरेल. ही व्यवस्था आपण केली पाहिजे. आपल्या माता भगिनींना किती वेळा स्वच्छ पाण्यासाठी रांग लावायला पाहिजे ह्याचाही आपण विचार केला पाहिजे. या सगळ्या गोष्टी मी आपल्याला सांगतो. आज उत्तूर, गडहिंग्लज आणि या कागल परिसरामध्ये स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेब असतील, स्वर्गीय मंडलिक साहेब असतील, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेब असतील, इव्हन स्वर्गीय श्रीपतराव शिंदे साहेबांचा मला इथं उल्लेख केला पाहिजे. हे पुरोगामी विचाराची मतदारसंघ आहे आणि त्याच्यामध्ये लोकांना प्राधान्य देऊन आपण कसं वाढलं पाहिजे याचा विचार आपण नेहमी केला आहे. आज आपण बघा की आज कागल गडहिंग्लज उत्तूरमध्ये साहेब हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. कागल तालुक्यात, आता मी उत्तूर गडहिंग्लजचं बोलू, कागल तालुक्यात आपल्याकडे कार्डिओलॉजिस्ट नाही आहे sir. We don't have a cardiologist. पंचवीस वर्षामध्ये अठरा वर्ष मंत्रीपद कमीत कमी आणि आपल्याकडे कार्डिओलॉजिस्ट, मी टीका टिप्पणी करत नाही आहे. कागलमध्ये एका हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर म्हणतो की तुम्ही कोल्हापूरला जावा. कागल ते कोल्हापूरच्या ॲम्ब्युलन्समध्ये जेवढी लोकं ॲम्ब्युलन्समध्ये गेली आहेत, दुर्दैवी मी आकडा मांडतोय, शाहू महाराजांच्या कागल, ज्या शाहू महाराज राजेश्वर शाहू महाराजांनी प्लेगच्या नियोजनासाठी पुणा आणि मुंबई आणि ब्रिटिशांपेक्षा नियोजन केलं, त्यांच्याच कागलमध्ये त्या ॲम्ब्युलन्समध्ये जाणारी जेवढी मंडळी आत्तापर्यंत पंचवीस वर्षामध्ये सदुसष्ट टक्के लोकांची मृत्यू झाली. सदुसष्ट टक्के, सिक्स्टी सेवन पर्सेंट लोकांची मृत्यू झाली. कागलमध्ये कार्डिओलॉजिस्ट नाही आहे, बरोबर. येत्या काळामध्ये आरोग्याच्या सेवा आपल्याला बघायच्या असतील की जेवढे काय आपले सी पी आर आहेत, आरोग्य केंद्र सगळ्यांनी शांतपणे आहे, आरोग्य केंद्र आहेत, आरोग्य ग्रामीण रुग्णालय आहेत, त्यांना पहिलं निधी देऊन आपल्याला त्यांना पहिलं म्हणजे आपल्या कागलमध्ये कार्डिओलॉजिस्ट, आपल्यामध्ये डायलिसिस सेंटर नाही, याचा कोण विचार करतंय? माझ्या माता भगिनी इथं आहेत. प्रत्येक आज हॉस्पिटलमध्ये कॅन्सरबद्दल काउन्सिलिंग करायचं सेंटर नाही आहे. आपण महिलांच्या कर्करोगबद्दल आपण बोलतो का? राजकीय लोक या विषयाला काही बोलत नाहीत. महिलांच्या कॅन्सरबद्दल आपण बोललं पाहिजे. माझ्या पत्नीने केअर फॉर हर नावाचा कार्यक्रम राबवलाय. कागल गडहिंग्लज उत्तूर मतदारसंघामध्ये महिलांना जे कॅन्सर डिटेक्ट होतं त्याच्यामध्ये सत्तर टक्के महिलांची मृत्यू लेट डिटेक्शनमुळे होते.
आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये येत्या काळामध्ये जर आपण एक काउन्सिलिंग सेंटर केलं, जिथं महिलांना ते एक धीर देऊन लगेच ट्रीटमेंटला पुढे पाठवलं, तर किती आपल्या माता भगिनींचा जीव वाचेल याचा आपण विचार केला पाहिजे. आपण आता बघतोय की उत्तूरमध्ये मी ऐकलं की एक आयुर्वेदिक कॉलेज येत आहे, चांगली गोष्ट आहे, आलं पाहिजे. पण मला सांगा, उत्तूरमध्ये आपले जे ग्रामीण रुग्णालय आहे ते फुल्ली इक्विप्ड आहे का? आहे का? जोराने बोला. त्याला इक्विप करायला किती आठ कोट रुपये लागतील, जास्तीत जास्त आठ कोट. पण आठ कोट रुपये पंचवीस वर्षात नाही, पण शंभर कोटचं आयुर्वेदिक कॉलेज आणायला पैसे आहेत, बरोबर ना? कोणासाठी? दोन कॉन्ट्रॅक्टरसाठी पैसे आहेत, बरोबर का नाही? बरोबर का नाही? हा, कशासाठी? आठ कोटीचं तुम्ही पैशामध्ये उत्तूर ग्राम, तिथं स्टाफ काय सुंदर आहे, तिथं काम लोक किती चांगलं करतात, पण आपल्या उत्तूरच्या लोकांना गडहिंग्लजला जावं लागतं, कागलच्या लोकांना कोल्हापूर जावं लागतं. या सगळ्या लोकांना खर्च करण्यासाठी मी तुम्हाला सांगतो पन्नास साठ कोटीच्या वरती खर्च लागत नाही. साहेब, स्वतः माजी आरोग्य केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवारांकडून मी इकडं सहा सेंटर्सना पैसे आणले होते, ते ब्लॉक केले. ठीक आहे, मी त्यांना विनंती पण केली तुम्ही करा पण श्रेय घ्या, पण नाही. पिंपळगाव कडगावमध्ये सेंटर ब्लॉक केलं, तिथं पंचवीस पंचवीस गावांना. आज साहेब तुम्हाला सांगू, बाचणीमध्ये आम्ही आरोग्य केंद्राची भूमिपूजन केलं. इथं महिला आहेत. अहो, कधी विचार केलाय की महिलांच्या डिलिव्हरी रूम्स नाही आहेत? प्रेग्नन्सीच्या काळामध्ये आपल्या महिलांना जर त्या गावामध्ये डिलिव्हरी रूम देता येत नाही आणि त्यांच्या वेदनासाठी तुम्ही आठ कोटी रुपये खर्च करत नाही, पण तुम्हाला शंभर कोटी खर्च करता येतात. हे दुर्दैव आहे की पंचवीस वर्षामध्ये हे होत नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, जिल्हा नियोजनचा सदस्य मी जेव्हा झालो, मला माहिती माझी पहिली निधी, मला अभिमान आहे त्या गोष्टीचा, कशासाठी खर्च झाला? हिंदवी स्वराज छत्रपती समाज शिवाजी महाराजांच्या समोर मी बोलतोय, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी बोलतोय. आत्याळ गावामध्ये आरोग्य केंद्राला टॉयलेट बांधण्यासाठी, माझी महिला टॉयलेट बांधण्यासाठी पहिले पैसे माझे खर्च झाले, याचा मला अभिमान आहे. आज आपल्या आरोग्य केंद्रामध्ये महिलांना टॉयलेट नाही. त्या महिन्याच्या त्या दिवसामध्ये ती महिला त्या हॉस्पिटलमध्ये कसं जात असेल याचा लोकप्रतिनिधी विचार करायला नको. हे बोलली विषय बोलले पाहिजे. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनाने आजही आजही पंचवीस वर्ष झाल्यानंतर आपल्याला पेशंट पुन्हा मुंबईला पाठवायला लागतात. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब काय आहे की आज कागलमध्ये ट्रीटमेंट करायला हॉस्पिटल्स नाही. या गोष्टींवर कोणी बोललं पाहिजे. त्यांनी टीका केली, मी टीका केली, आपण लोकांनी टाळ्या वाजवल्या, पण आपल्या प्रॉब्लेम्सबद्दल, आपल्या फ्युचरबद्दल, आपल्या भविष्याबद्दल एक टक्क्याचं भाषण झालं नाही. ते टीका का करतायत? कारण मी टीकेमध्ये उतरलं पाहिजे. पात्री खाली घेऊन जायची, पण शाहू फुले आंबेडकर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आपण पूजन करून खालच्या पातीची टीका व्हायची, माता भगिनीवर टीका करायची. हा विषय महत्वाचा नाहीये. मी आपल्या समोर काय सांगतोय, हे सगळे विकासाचे मुद्दे मी आपल्या समोर मांडले. मी सांगू आपल्याला, मी इथं आपल्याला मतदान मागायला आलो नाही, हा समरजीत घाटगे तुमचा आशीर्वाद मागायला आलेला आहे, एवढंच बोलतो. का मतदान मागत नाही? आज व्यासपीठावर आमचे सगळे नेते आहेत, त्यांनी आपल्या सगळ्याकडच्या मतदारांना किंवा आपल्या कुटुंबासकट जपले. तीन लाख सदतीस हजार एकशे अठ्ठावीस माझी कुटुंबाची लोक आहेत. घरचा माणूस आशीर्वाद मागतो, बाहेरचा माणूस मतदान मागतो. या दोन्ही गोष्टीचा फरक समजून घ्या. आज शिवानंद माळी साहेब बोलले, संजयजी बोलले की आमच्या माझ्यासाठी मान आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या रूपाने, श्रीकृष्णाच्या रूपाने एक सारथी आहे. पण आज कागल मुंबईच्या नियोजनासाठी व्यासपीठावर माझ्याकडे तीन आज श्रीकृष्ण इथं उपस्थित, चार श्रीकृष्ण उपस्थित आहेत ताईंच्या रूपाने. आता तुम्हीच माझ्यासाठी मुंबईचं नियोजन केलं पाहिजे. का बोलतोय, इथं सगळी जी बसली आहेत ना आणि व्यासपीठावर सकट, ह्याच्यातली चाळीस टक्के माझ्या उलटी होती मागच्या वेळी. तर चुकून बोट ह्यांच्याकडे गेलं, सॉरी, ही चाळीस टक्के. पण आज आज ती लोक झाडून बाहेर आली आहेत. शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडीचे सगळे घटक घरचा कार्यक्रम घेऊन समरजीत घाटगेला निवडून आणण्यासाठी आलीच नाही आहेत. कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभेच्या परिवर्तनासाठी आले आहेत. ही इलेक्शन माझी नाहीच आहे, ही इलेक्शन तुमच्या परिवर्तनाची आहे, ही इलेक्शन तुमच्या भविष्याची आहे, ही इलेक्शन तुमच्या विकासाची आहे, ही इलेक्शन तुमच्या सुराज्याची आहे, ही इलेक्शन कागल गडहिंग्लज उत्तूरचा कोंढाणा आपल्या हातात परत घेण्याची इलेक्शन आहे. माझे इंटरव्ह्यू बघा, मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये विकासाचा मुद्दा मांडतोय आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना सांगतो, आरोप प्रत्यारोप होत राहतील. मी माझं पूर्ण भाषण विकासावर बोललोय. आज सचिन भाऊ असतील, थोरात साहेब असतील, शिंदे साहेब असतील, ताई असतील आणि या व्यासपीठावर सगळे आले लोकांना आपला आशीर्वाद लागणार साहेब. कुठल्या व्यक्तीविरुद्ध ही इलेक्शन नाही आहे, हे एका प्रवृत्तीच्या विरुद्ध इलेक्शन आहे. कागल गडहिंग्लज उत्तूरचं आज मला सांगा, मुंबईमध्ये किती लोकांना माहिती आहे, तुम्ही मुंबईत काम करता, किती लोकांना, मुंबईच्या लोकांना माहिती आहे की राशी छत्रपती शाहू महाराज कागलचे आहेत? माहिती आहे का तुम्हाला? नाही पण बोलता येत नाही, लाज वाटते. का का माहीत नाही? अशी पंचवीस वर्षामध्ये व्यवस्थापन होती, त्यांनी कायमपणे ते प्रयत्न केला की शाहू महाराज कागलचे आहेत, याचं मार्केटिंग नाही व्हायला पाहिजे.
आणि हेच आपल्याला येत्या काळामध्ये कृतीमधून घडवून द्यायचं आहे. आपण नाही साहेब, आपण सगळे त्यांचे विचारांचे वंशज आहोत. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, समरजीत घाटगेची नाही, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी आपल्याला एक संधी माझ्यासाठी मागत नाहीये, आपल्या सगळ्यांसाठी मी एक संधी मागतोय. निमित्त मी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाखाली हा समरजीत घाटगे, माझ्या नावामध्ये दोन सिंह आहेत, समरजीत सिंह आणि विक्रम सिंह. तुमच्या आशीर्वादाने आणि दोन सिंह मला मिळाले तर सत्यमेव जयतेचा एक शिक्का मला चार सिंहांचा मिळाला तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कामं करता येईल. आणि व्यासपीठावर असलेले मी सगळ्यांना मनापासून आभार व्यक्त करतो. एक थोडक्या निरोपावर आपण सगळी मला आशीर्वाद द्यायला आला. या समरजीत घाटगेला बऱ्याच गोष्टी माहीत नसतील, पण या समरजीत घाटगेच्या रक्तामध्ये एक आहे, आपल्यासारख्या आदर्श घेऊन लोकांची सेवा करायचं माझ्या रक्तामध्ये आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या सेवा करण्यासाठीच मी इथं आलेलो आहे. शेवटी जाताना एवढंच बोलतो की आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद लागेल, आपल्या सगळ्यांचं या नियोजनामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. कारण आता जी शक्ती आपल्या विरुद्ध उभारली आहे त्यांनी ठरवलंय आज कोण कोण आलं प्रत्येकाच्या शिक्क्या डोक्यावर किंमत लावली आहे, ह्याला एवढे पैसे द्यायचे, त्याला तेवढे पैसे द्यायचे, व्यासपीठावर कोण आलं त्यांना पैसे द्यायचे, प्रत्येक जणाचा स्वाभिमान विकत घेतला जाऊ शकतो. मी शेवटी एवढीच म्हणेन, मला कोणी विचारलं ही इलेक्शन कोणाची आहे, मी म्हटलं दोन व्यक्तींची इलेक्शन नाही आहे, कुठल्या पार्टीची पण इलेक्शन नाही आहे. जबाबदारीने बोलतो, ही इलेक्शन म्हणजे निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर. काय बोललो? निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर. पहिली बोली लावली निष्ठेची स्वर्गीय शामराव भिवाजी पाटील साहेबांची, दुसरी निष्ठेची बोली लावली स्वर्गीय राजे विक्रमसिंग घाटगे साहेबांची. जबाबदारीने बोलतो, ही इलेक्शन म्हणजे निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर. महागात पडणार आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या निष्ठेसाठी आणि जे लोकांनी निष्ठेचा सौदा केला, निष्ठेच्या संबंधाचा सौदा केला, आता कागलकरांनीच हा निर्णय घेतला पाहिजे की या लोकांना तुतारी चिन्हाला बटन दाबून निष्ठा काय असते या लोकांना जागा देऊन द्यायची आपल्या सगळ्यांची आता वेळ आलेली आहे.